शरद पवारांच्या खास भेटीला यायला आला.
दादा, तुम्ही पवार साहेबांची भेट भेट घेतली, काय तुम्ही तुतारी फुकाच्या मार्गावर आहात?
आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी पहिल्यापासूनच आम्ही सगळेजण निगडीत आहोत. पक्ष स्थापनेपासून अमित कदम सुद्धा एक राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता ह्या नात्यानं राष्ट्रवादीशी निगडीत राहिला. ज्या राजकीय मधल्या कालावधीमधल्या ज्या स्थित्यंतरे घडली त्या अनुषंगानं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कधीही आम्ही सोडली नव्हती, ती सोडणारही नाही. त्याच अनुषंगाने ह्या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी परवाच मीडियामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला त्यावेळेस अधिकृत घोषणा केली की मी ह्या विधानसभेमध्ये इच्छुक आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जे काय आपल्याला संधी मिळेल तिथनं आपल्याला उभं राहायचं आहे. आणि त्या दृष्टीनं आज आदरणीय पवार साहेबांची भेट घेतली, पवार साहेबांना विनंती केली की सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये.